चला एक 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 मागं चला.
तुम्ही सीट पकडलं एक नंबर हा दादा. सीट बघा पटो बरोबर पकडलं. नाही पण तुमची हलते सीट सारखी.
एसटीचा एक तरी प्रवास आहे का?
मागे चला.
तू आमची जागा बिनकामी अडवली. नाही नाही व्हिडिओ बनवले मी.
थांबा, त्यांना येऊ द्या मागे.
ये ना बस.
त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या.
दरवाजा लावला ना तुम्ही थोडं समोर या. मागे चला, मागे शूटिंग करायची मला. मग चला चला चला, पुढे चला. हा चला पुढे चला. चला मागे चला, सीटवर मागे. पुढे चला.
चला मागे चला, चला.
उभंच राहतो. इथे जाऊ, इथे जाऊ.
दादा, अ, कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मंडणगड आगारात पाच एसट्या नवीन दाखल झाल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी सर्वप्रथम सरकारच्या ह्या प्रयत्नाला या प्रयत्नाला मी अभिनंदन त्यांचं अभिनंदन करतो. किंबहुना आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री अ, प्रतापजी सरनाईक यांनी महाराष्ट्रामधील जेवढ्या बसेस आहेत, ज्या जीर्ण झालेल्या बसेस आहेत, त्या डिसमॅन्टल करून किंवा त्या काढून टाकून तिथे नवीन बसेस घेण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या मंडणगड तालुक्याला आज नवीन पाच बसेस ह्या प्राप्त झालेल्या आहेत. मागील काही दिवसांपूर्वी दहा बसेस आपण दापोलीत दिल्या होत्या, दहा बसेस आपण खेडला दिल्या होत्या आणि मंडणगड तालुक्याला आज पाच बसेस मिळत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने, जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तिघांचेही मनापासून मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आज मंडणगडला आपण पाच बसेस आणलेल्या आहेत. पुढच्या कालावधीमध्ये अजूनही बसेस ह्या आपण मंडणगड तालुक्यामध्ये आणतोय आणि पुढच्या टप्प्यामध्ये किंबहुना आपण काही मिनी बसेस देखील ह्या आपण कोकणाकरता आपण आणणार आहोत. आपले परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेबांसोबत आमची चर्चा देखील झालेली आहे आणि विशेष बाब म्हणून कोकणाकरिता ह्या मिनी मिनी बसेस ज्या उपयुक्त ठरणार आहेत. मला वाटतं चौतीस सीटरच्या त्या बसेस असणार आहेत. लहान साईजच्या बसेस असल्यामुळे डोंगर खोऱ्यामध्ये त्या सहजरित्या फिरू शकतात आणि भारमान कमी आहे म्हणून अनेक बसेस या रद्द होत असताना आपण पाहतो, त्या तोही प्रश्न त्याच्यामधून मिटणार आहे. म्हणून पुढच्या टप्प्यांमध्ये आपण मिनी बसेस ह्या आपण कोकणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपण आणणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपल्या दापोली खेड मंडणगड तालुक्यामध्ये देखील ह्या बसेस लवकरच येतील. आज मंडणगड तालुक्यामध्ये ह्या पाच बसेसचं उद्घाटन किंवा अनावरण करत असताना नक्कीच मनामध्ये आनंद आहे. मंडणगड तालुक्यातील जनतेला आपण एक चांगली सुविधा आजपासून उपलब्ध करून दिलेली आहे आणि अतिशय सुसज्ज अशा या बसेस आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने देखील या बसेस चांगल्या आहेत. त्यानंतर ज्या काही ते बसमध्ये कॅमेरा देखील असणार आहे, ड्रायव्हरसाठी देखील ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या देखील इथे आपण उपलब्ध केलेल्या आहेत. एमर्जन्सी बटन असेल, अपंगांसाठी ज्या सुविधा असतील, या सगळ्या म्हणजे सुसज्ज असलेल्या आंतरराष्ट्रीय स्तराच्या बसेस ह्या एस टी महामंडळामध्ये आज प्राप्त होत आहेत आणि त्यापैकी पाच बसेस ह्या आज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकच वादा, एकच वादा.
तरे साहेब, हवा येऊ द्या तिकडे. दादाना दादाना हवा येऊ द्या. तुम्ही इकडे या साईडला.
आज आजचा दिवस सगळ्यांचे तिकीट तुम्ही काढा.
हो प्रकाश, सगळ्यांचे पैसे तुमच्याकडे आहेत काय? सगळ्यांचे पैसे तुमच्याकडे आहेत काय?
हो हो.
मंत्री मला सगळ्यांचे मालक, विषयच नाही.
विभाग प्रकाशित आहे, हा त्रिभुवन साहेबांकडे आहे.
पाच गाड्या आपल्याला पाहिजे.
आपण अजून दहा सांगितलं, दहा पंधरा गाड्या सांगितल्या. त्याच्यामध्ये काही आपण मिनी बसेस त्याच्यामध्ये
बस डेपो सुरू झाल्यापासून मला वाटत नाही एकही एस टी झाली नाही आपल्या सरकारी.
हो
थोडं मला असण्याची गरज आहे आमची, तुम्हाला विनंती आहे.
हो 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 हो
तुम्ही
नाही, पण दादाचं दादाचं
मंडळाकडे
नाही, आता तो हा पुढचा आपला महसूलचा कार्यक्रम झाला, खेळ आणि दापोली फक्त
पंचायत समिती झाली, पंचायत समिती जाते.
हो, पंचवीस मंत्रालयात.
अधिवेशन मी चांगले मुद्दे मांडले तुम्ही त्यावेळेला.
हा
अधिवेशन मंडळासाठी सुद्धा दाखवले मुद्दे चांगले मांडले.
हा आता काय आता काय मांडू शकत नाही, मंत्री असल्यामुळे काय बोलता येत नाही आता.
हो, तेच तेच म्हणतो, तुम्हाला उत्तर द्यायचे
हो,
आपण त्यांनी प्रश्न केलेला आहे तो उत्तर.
कुठला रस्ता म्हणताय तुम्ही? रायगड, रायगडला जोडणारा तो?
महाड महाड
तोच ना रायगडला तो मंजूर आहे ना.
नाही ना
नाही ना, सर्वोच्च भिंतीचा पण मंजूर आहे सगळं.
वरती झाल्या मध्ये आपल्या आपल्या म्हणजे मला वाटतं लाटवणकडे आपण जातो ना, म्हणजे टर्न घेऊन पुढे इकडे पण इथं तिथे प्रचंड प्रमाणात
म्हणजे तुम्ही रायगडच्या हद्दीला लागून आपली रत्नागिरीची हद्द आहे तीच म्हणता ना आपल्याकडे ना, रस्ता मंजूर आहे त्याकडे, सर्वोच्च भिंती पण मंजूर आहे त्याला.
म्हणजे होण्याची रस्ता.
नाही होणार, जसं रायगडला झालंय ना, रायगडला रस्ता झाला तो तसा रस्ता आणि सर्वोच्च भिंत आपल्याकडे होणार आहे.
हा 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 कोण
कॅन्टीनच्या तिकडे फिरवून लाव ना, जागा इथे चिखल आहे सगळा, चिखल आहे इथे सेंटरला लाव.
समोर समोर लावा. नाही नाही, इथे समोर लावा ना, स्टँड समोर लावा, स्टँडच्या समोर लावा.
नाही, तोंड इकडे कर.
समोर. काय करतो?
समोर तोंड आहे ना.
थांबा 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 थांबा. अरे यार थांब ना सिद्धू यार.
बाकीच्या बसेस आला का?
काय बोलणार?
तुम्ही आहात कुठे? दादा दादा दादा
रत्नागिरी गाडी.
दादा, आपलं बौद्धवाडी आहे ना, स्टॉप देत नाही आपलं बौद्धवाडी.
मागून घ्या जरा. हे मांजर.